हाय सगळ्यांना. तर बघा सकाळपासून काय व्हिडिओ मी काय चॅनलला अपलोडच केला नाही. जरा कालच्यापासून डोकं पण दुखत होतं, रातभर पण दुखतंच आहे बघा डोकं. सकाळी बळच उठले आणि मग सकाळपासून कामातच होते. सकाळी पण नाही बनवला, रात्री बघा टाइमपास म्हणून मी दुर्गाचा दहा वाजता व्हिडिओ टाकला होता. म्हणलं जाऊ द्या, हाय हाय रात्रीचाच टाका, आज जरा उशिरा. तर एका इथंच भाऊजींचा फोन आला बघा, लेकरांना घेऊन इकडं या म्हणून, भावड्याला सांगा म्हणून. तर मी ह्यांना सांगितलं, ह्यांची आंघोळ पण नव्हती झाली. मग ह्यांनी उरकलं सांगितल्यानंतर, राधूचं पण मी उरकलं, लेकरांचा चहा चपाती खाऊन झालं होतं आणि माझं काम पण झालं होतं, फक्त भांडी फरशी पुसायचे राहिले होते. मग मी म्हणलं ह्यांचं उरकूस तर आपली भांडी घासून घ्यावं, ह्यांचं जेवण होऊस तर भांडी घासली आणि ह्यांनी निघालं इकडं. मी मीच माझ्याच मनाने म्हणलं अहो थांबा मला पण येऊ द्या, एकटे तरी काय करू घरी, इथं आल्या जरा डोकं हे दुखायचं जरा विसरून जाईन लेकरांमध्ये पूजापाशी. तर आणलं तर आल्या आल्याच माझ्या मागं हात धुवूनच लागलं, असं झालं तसं झालं. त्यांनी टाकलाय बघा व्हिडिओ. तर आल्या आल्या काय झालं, दुर्गाला दिसलं सीताफळ, मग तिने मागितलं खायला, ते पण ताईंनी आणलेले सीताफळ होते. मग ताई बघा त्या दिवशी जातानाच म्हणल्या होत्या त्यात आळ्या निघतात कच्च्या असल्या तरी. मग मग मी आल्या आल्या तिला सीताफळ चांगलं बघून दिलं, आळ्या आहेत का नाहीत म्हणून बघत होते. एक मिनटं पण नसन झालं येऊन घरात टेकलेले, तोवर तर आलंच. आणि त्याच्या आधीच बरेच जण म्हणजे दोघं तिघं जण होते बघा, कोणीतरी आलं होतं, आधीच आलं होतं, कोण नावच आठवना मला. तर आम्ही गाडीवरून उतरलो तेव्हा ते रस्त्यालाच होते. भाऊजींनी पूजाला सांगितलं होते ताटं कराय, स्वयंपाक होता फक्त दोनच भाकरी करायच्या होत्या, ते पण शिल्लक असा म्हणून ते करायच्या होत्या. मग पूजा लागली भाकरी करायला, मी चारत होते दुर्गाला. मग सांगितलं ह्यांनी, तर हीच मनाने करायला लागली होती भाकरी, काय माहिती मला पण एवढं काय लक्षात नाही. मग ती लागली भाकरी करायला, हे आलं कॅमेरा घेऊन, तुला सांगितलं होतं, नाव घेऊन सांगितलं होतं का. बरं मी लय लय वेळ येऊन पण बसले नव्हते, दुर्गाला आल्याला चारायच लागले होते. मग जेवले होते लेकरं, पण आता लेकरांना कळतंय का काय खायचं काय नाही, जे मग दिसन ते खायला बसतात. मग ते चांगलं खराब हे नको का बघायला. आधी ताईने सांगितलं होतं आळ्यात त्यात. माझे केस पण ओढले, परत मला म्हणलं तुलाच मी भाकरी करायला लावल्या होत्या. मी म्हणलं पण होतं करते मी आता राहू द्या, हात पण धुतला होता मी. तर दोनच भाकरी करायच्या होत्या, तोपर्यंत मग पूजाने घेतलं पीठ मळायला. मग त्या भाकरी शेवटी तशाच राहिल्या, कोणी शिल्लक घेतल्या पण नाहीत परत. एक एक भाकरी सगळ्यांचं भागलं, तिने आधीच स्वयंपाक केला होता, जेवणच कोणी केले नव्हते. म्हणजे व्हिडिओच बनवला डायरेक्टच बाबा, म्हणलं काय खरं नाही. घरी पण फरशी पुसायचे मी ठेवून तसेच आले, भांडे गडबडीत घासून विणी पण नाही घातली तसेच आले. सकाळी केस धुतले होते, म्हणलं देवीला पाया पडायला जाता येईन, आणि खराब पण झालती शाळेमुळं लेकरांच्या केस धुवायलाच भेटत नाही घाई गडबडीत राधूच्या शाळेमुळं. आज रविवार पण होता त्याच्यामुळं.
मग तशीच डोक्यावर कांगा फिरवला आणि तशीच आले. केसात गुंतवडा तसाच आहे सगळा गुतोडा. हाय अशीच आले. म्हणलं आता विणी घाला. पूजापाशी बसले होते. परत ध्यानात आलं व्हिडिओच नाही चॅनलला. मग आधीच आल्या आल्याच म्हणलं होतं चॅनलला व्हिडिओ टाकला का, म्हणलं नाही टाकला. म्हणलं मी म्हणलं होतं ते बनवताय माझ्यावर तर मग माझाच व्हिडिओ टाक माझ्या चॅनलला. टाकला स्वतःच्या चॅनलला. हाय तिकडं हे करतात व्हिडिओ बनवतात बघा लेकरांचा. भांडी कुंड्या आणल्यात बाहेर, ते भांडी कुंड्याचा व्हिडिओ बनवतात. दिसतंय का इकडं? नाही दिसत. मी बसते आपली इकडे येऊन तिथंच होते, इतक्या पूजापाशीच होते. एक तास झाला आम्ही आलेलो. ह्यांचे जेवण ही भाऊजींचे त्यांचे जेवणं चालली होती. लेकरं मग इथं खेळत होते. तरी मी राधूचं तिकडनंच आवरून आणलं, ओमचं राधाचं. राधूला साडी घालायची होती त्याच्यामुळं तिथनंच आवरून आणलं. म्हणलं कुठं इथं आलं आवरायचं, पिशवीत भरा सामानानं आणा. आपली येऊन बसली लांब इकडं पटांगणात. चला मी जाते पूजाकडं आता. तर मी भांडी घासली तिथली, पाळाभर भांडी घासली बघा. दोन भाकरी का नाही केला मग काय झालं, भांडी तर घासली ना, बाकीची तर कामं करूच लागते ना आले तरी. असं नाही की मोकळ्या हाताने जातच नाही म्हणून. काय ह्यांच्या डोक्याला डोकं लागत नाही माझं, तर काय करावं काय कळत नाही. काय ह्यांना वेळ असतो होता सकाळपासून, म्हणून आलं कॅमेरा घेऊन लगेच. ओढले माझे केस मरणाचे, म्हणतात मी केस धरल्यात हातात तुझे, वाढतात दिसतंय का कोणाला, चांगच वाढतात सलतात. एक तर मला केसाला कोणी धरलेलं अजिबात आवडत नाही, माझे केस लय सलतात लगेच, म्हणून कोणालाच मी हात लावून देत नाही. ह्यांनी तर लय वाढतात, राग आले वाटतं कापूनच टाका, कापून पण देत नाहीत. तरी एकदा चुकवून ह्यांना केस कापले होते, जिंतीत होतो एकदा उन्हाळ्यात थोडी थोडी कापली होती, तरी पण ह्यांनी ओळखली, स्वीटीनेच कापली होती बघा. तर आहेत लेकरं तिकडं बसल्या. तर आता चालू करायचं व्हिडिओ घ्यायला कृष्णाच्या चॅनलला. ह्यांनी व्हिडिओ बनवतात बघा भांड्या कुंड्याचा. इकडं किती भारी वाटतं. इचू काट्याचं भ्या वाटतंय बरं का, पण लय दाट गवत आहे इकडं बघा. आणि इकडं सगळं बांधकामच चालू आहे जिथं बघा तिकडं. चला आता पूजाला म्हणलं तुला आता काय काम नाही तर चल म्हणलं आपण एखादी रील्स बनवू चांगली हुडकून. मी पण लय दिवसाला बनवलंच नाहीत, बघू म्हणलं येते का नाही ट्राय करून तर बघा. हा म्हणली ती पण आली, ती पण खालीच आहे, येतच आहे. आम्ही दोघे पण संकट चालू बघा बाहेर, वरतीच होतं. इथं पण किती मोठं काम चालू आहे घरापुढं. आणि दुर्गा तर लय खराब झाली आहे सगळ्या मातीत मातीत म्हणून तर सिमेंटच बघा, ते कालवलेलं नसतं का कच सिमेंट हे नसतं का, ते सगळं वाळलेलं पांढरं शिपीत झालंय. त्यात सगळे खेळतात लेकरं. घाण झार केल्यात त्याने कपडे. ह्यांनी बघा झाडून घेतात, लिंबाचा ढगळा घेतलाय झाडाचा आणि झाडून घेतात त्याने. दिसलं का सगळं फुफटा उडतोय सिमेंटाचा. हो का हो का इकडं झाडतात.
होय वा, होय वा. ओ झाड आणून देऊ का खराटा? खराटा आणून देऊ का झाड आहे? असू दे की झाड आहे की सगळं. राधू इकडे.
किती हाका मारल्या तुला तिकडं घरामध्ये.
मी इकडे येऊन बसले होते, म्हणलं मला सगळे खवळायला लागलं, आपलं या इकडं बसा. काय ह्यात पाणी नको, खराब पाणी केली का साडी खराब तर?
गेली की देऊ का
हा अयो तुझा मेकअप केला सगळा खराब झाला, टिकली पडली. हा गोट कुठे आहेत हातातलं? कुठे आहेत?
घातली
घरात ठेवून आलीस काय? ते नाडी बघ वरती आली. साडी नीट करते.
घेतली.
टिकली पडली हिच्या कपाळाची, लागन ते हाता पायाला. चला घरी गेला परत फरशी पण पुसायची. ह्यांनी तर तीन चार दिवस झालं म्हणतात. अयो फुफुटा नेतो देवाच्या पाया पडाय, देवीच्या पाया पडाय बघा माळावरती जे देवी आहे का नाही तिथं त्यांच्याच मनाने म्हणतात. आम्ही तर नाव पण नव्हतं काढलं, नुसतं नादी लावत्या आणि नेत पण नाही. बघ आज नेलं तर नेलं.
काय तुला काय वाटत?
अयो तर का माग सरके. अयो काय करू नाही भाऊ. हा हा सगळा फुफटा उडतो. अहो लेकरं बघा की, हा इकडं बघा की, दाखवा की कशाने झाडून काढताय. झाडू का मी? होय वा.
चल इथं भांडे मांडून घे.
राधूला सांगितलं होतं झाडा मागाशी. पुरीच्या अंगावर कुठं जाते बघा की जरा.
तुला कोणत्या हातात दगड वाटतोय?
राधू इथं जमल ना बसा आता.
ए, ए.
चला आता ह्यांनी घेतात लेकरांची भांडी कुंडी.
पचका उडवला उही.
बघू कसा होतो व्हिडिओ कसा नाही. चला व्हिडिओ लय मोठा होता, इथंच एंड करते. बाय.
हेच निघलं.